नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Shubhrit Production प्रस्तुत Aamchi Lifestyle मध्ये.
सो आज पुन्हा एकदा आपण एक नवीन रेसिपी घेऊन येत आहोत. पण ही रेसिपी ना आज नीलम किंवा मी नाही बनवणार आहे. आज ही रेसिपी बनवणार आहे माझ्या सासूबाई, म्हणजेच आमच्या आई श्रीमती कमल पाटील. सो चला जाणून घेऊया आज ते कोणता पदार्थ करणार आहेत ते.
नमस्कार आई.
नमस्कार.
आई, आज तुम्ही काय दाखवणार आहात?
आज मी मटण खिमा दाखवणार.
अरे वा!
आई, तुम्ही सांगू शकाल का की हा मटण खिमा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते?
मटण खिमा बनवण्यासाठी पाव किलो मटण खिमा, बारीक चिरलेले 2 कांदे, लसूण, आलं, सुका खोबरा, हळद, गरम मसाला, लाल तिखट, हिंग, 2 मोठे चमचे तेल आणि मीठ घेतलं.
सर्वप्रथम आलं लसूण पेस्ट करून घेतली. त्यानंतर खिमा स्वच्छ धुवून घेतला. सुका खोबरा भाजून घेतला. नंतर मिक्सरमध्ये थोडा जाडसर वाटून घेतला.
तर आई आता आपली रेसिपीला सुरुवात करणार आहे, चला बघूया. तोप तापल्यावर त्यात तेल टाकलं. नंतर हिंग व बारीक चिरलेला कांदा टाकला. आता आई यात कांदा घालत आहेत.
कांदा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे आता.
कांदा गुलाबी झाल्यावर 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट टाकली. आपला कांदा थोडा लालसर झाल्यानंतर त्यात आपल्या आईने आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिटं आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे.
छान सुवास सुटला आहे. जसं जसं लसूण कांदा असं भाजलं जात आहे ना, सुगंध छान, म्हणजे असं एक म्हणतो ना क्रेविंग झालंय.
कांदा खरपूस भाजून झाल्यावर त्यात हळद टाकली.
टेक्स्चर पण छान आलं हळद टाकल्यावर.
नंतर खिमा टाकला.
छान असं टेक्स्चर आलंय, तुम्ही बघू शकता खिमा आता मिक्सअप झाल्यावर. सो त्याला व्यवस्थित आपण थाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वाफेवर पण ठेवावं लागणार आहे. खिमा 5 मिनिटं वाफेवर ठेवला.
छान अशी वाफ आलेली आहे.
आता मी याच्यामध्ये मसाला टाकते.
त्यानंतर 3 चमचे मसाला टाकला.
3 चमचे.
3 चमचे
त्यानंतर खिमा 2 मिनिटं वाफेवर ठेवला.
मसाला टाकून पुन्हा एकदा आपण ते चांगलं घाटून घेऊया.
वा,
साधारणतः हा खिमा ही तुम्ही किती पाव किलो आणलात ना, म्हणजे पाव किलोच्या हिशोबाप्रमाणे आपण 3 चमचे टाकले ना मसाला.
पाव किलो खिमा आहे. हां, 3.5.
चालेल.
म्हणजे जेवढा मटण खिमा असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला त्याच्यामध्ये टाकू शकता. ताई, याच्यासोबत आता आपण काय खाणार आहोत?
त्याच्यासोबत मला वाटते पावही छान लागतो आणि भाकरी पण छान लागते.
भाकरी.
चपाती पण चांगली आहे.
हां, चपाती पण. पण आईने एक हे ॲक्च्युली हा जो खिमा आहे ना, हा आगरी पद्धतीचा आहे, आगरी पद्धतीचा मटण खिमा.
मी आता याच्यात सुकं खोबरं वाटलेलं टाकते.
म्हणजे आपला खिमा शिजत आल्यानंतर आपण त्यात एक खोबरं ऍड केलं.
त्याच्यात वाफवलेलं पाणी नीलम टाकून दे. त्यानंतर गरम मसाला टाकून व्यवस्थित मिक्स केलं. चवीपुरतं मीठ टाकलं व 5 मिनिटं खिमा वाफेवर ठेवला. रस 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 आवाज येतोय नुसता नीलम.
मंडळी, आपला खिमा रेडी झालाय बरं का आता
तो खूपच स्वादिष्ट. पुन्हा एकदा सांगते, आता तर टेक्स्चर एकदम सॉलिडच झालेला आहे. असं म्हणतो ना, सुवासावरूनच वाटतोय की खिमा एकदम जबरदस्त झालाय.
झालेला आहे. तर आता ही आपली मटण खिमा डिश रेडी झालेली आहे. चला तर आपण आता ती टेस्ट करून बघूया.
माझ्यापेक्षा ना नीलम खूपच एक्सायटेड आहे. नीलम, सुरुवात तू कर.
चपाती आहे, चपाती आहे, चपाती नको.
ठीक आहे, चल. गरम आहे ग, मस्त, खूप छान झालेली आहे आपली रेसिपी, ही डिश.
मटण खिमा डिश खूपच स्वादिष्ट झाली आहे. तुम्ही सगळ्यांनी याचा आस्वाद घ्या, घरी ट्राय पण करा. नीलमने तर टेस्ट केलं आहे, तिने त्याचे व्ह्यूज दिलेले आहेत. सो अशाच पुढच्या रेसिपी तुम्ही आमच्या बघत राहा आणि आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सो टिल then, आता पुन्हा एकदा नवीन रेसिपी सकट आपण येतो आहोत पुन्हा लवकरच.
तोपर्यंत बाय.